एकाच समाजाच्या दोन गटात मोठा राडा. एकाच समाजाच्या दोन गटात मोठा राडा झाल्याची घटना घडली आहे. क्षुल्लक कारणावरून दोन गटात वाद उपळल्याची घटना घडली.
Snow Music Studio.
वादानंतर दोन गट आमने सामने आले. त्यानंतर दोन्ही गटात दगडफेक झाल्याची घटना घडली. यावेळी चारचाकी वाहन पेटवण्यात आल्याची ही घटना घडली आहे. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील हातरुण गावातून मोठी बातमी हाती आली आहे.
Snow Music Studio.
अकोल्यात दोन गटात वाद पेटल्यानंतर एका गटानं चारचाकी वाहन पेटवल्याची घटना घडली आहे. या घटनेत चार जण जखमी झाले, तर दोन्ही गटातील काही व्यक्तींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
Snow Music Studio.
या घटनेतील सहा जखमींवर अकोल्याच्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहेत. हातरुण गावात मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. हातरुण गावात एकाच समुदायातील दोन गटात तुफान हाणामारी झाल्याची घटना घडली.
Snow Music Studio.
आज दुपारच्या सुमारास ही घटना घडली आहे. पोलिसात आपल्या विरोधात तक्रार दिल्याच्या संशयावरून आपल्या एका गटातील काही जणांनी दुसऱ्या गटावर हल्ला चढवला. यानंतर दोन्ही गटामध्ये तुफान हाणामारी झाल्याची घटना घडली.
Snow Music Studio.
यामध्ये एका वाहनाची जाळपोळ करण्यात आली आहे.